नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा पोलीस दल आणि महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने येत्या 2 फेब्रुवारी रोजी भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाचे या स्पर्धेचे हे तिसरे वर्ष असून जवळपास 25,000हून अधिक धुळेकर नागरिक या मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी होणार आहेत. मॅरेथॉन स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर आज जिल्हा प्रशासनाच्या वतीने हॅप्पी स्ट्रीट फन फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. या फेस्टिवलमध्ये विविध शाळांचे, महाविद्यालयांचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. तसेच विविध शाळा, महाविद्यालयांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले.
सर इकडे, सर, सर इकडे प्लीज.
फिट Dhule हिट धुळेच्या या मॅरेथॉनच्या 2025च्या तयारीसाठी पूर्वतयारी म्हणून आज हा हॅपी स्ट्रीटचा उपक्रम पोलीस विभाग, जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी प्रशासन आणि महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आला होता. आणि Dhule शहरातील सर्व उत्स्फूर्त कलाकारांनी, सर्व शाळांनी आणि अतिशय चांगल्या कलाकारांनी त्यांच्या कलांचं प्रदर्शन आजच्या या हॅपी स्ट्रीटच्या निमित्तानं केलं आणि एक चांगलं वातावरण निर्माण व्हायला याची निश्चित अशी मदत झालेली आहे. मॅरेथॉन 2025 ही 2 फेब्रुवारी रोजी होती आहे. सकाळी 5 वाजता पोलीस परेड ग्राउंडवरून याची सुरुवात होणार आहे. आतापर्यंत जवळजवळ 20,000च्या वर याचं रजिस्ट्रेशन होऊन गेलेलं आहे. अजूनही लोकांची तयारी आहे. 26 जानेवारीपर्यंत संध्याकाळी 5 वाजेपर्यंत याचं रजिस्ट्रेशनची लाईन अजून उघडी आहे. आपण सर्वांनी या मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हावं, आपला फिटनेस वाढवावा आणि या शहराच्या एकंदर विकासाच्या दृष्टिकोनातून ही जी काही रन आपण ठेवलेली आहे, क्लीन Dhule ग्रीन Dhule, याच्या निमित्तानं आपण सर्वांनी या मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हावं असं मी आवाहन सर्वांच्या वतीनं, जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.